नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज चर्चा आहे शुक्र राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या विषयीची. दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी शुक्र हा ग्रह आपली सध्याची तूळ राशी सोडून मंगळाच्या स्वराशीत आणि शुक्राच्या शत्रुराशीमध्ये हा प्रवेश करत आहे. आणि शुक्राचे हे वृश्चिक राशीतले वास्तव्य 20 डिसेंबर 2025 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर हा शुक्र धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे. जीवनामध्ये दाम्पत्य सौख्य, कला, वैभव, संगीत, आकर्षण, सौंदर्य, ऐश्वर्य आणि वैभवाचा हा शुक्र कारक ग्रह आहे. आणि जीवनामध्ये या सर्व गोष्टी प्रत्येक जातकाला या हव्या हव्याशा वाटतात आणि म्हणूनच त्यासाठीचा कारक असलेला हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कसा असणार आहे याची उत्सुकता ही प्रत्येकाला लागून राहिलेली असते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे हे पाहूया. मेष राशीसाठी अष्टम भावामधून शुक्राचे हे गोचर होणार आहे आणि येथे मंगळाशी शुक्राशी युती होणार आहे. येथे मंगळ आधीपासूनच आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण आपले नैतिक जीवन सांभाळा असाच संदेश देत आहे, कारण विरुद्ध लिंगी व्यक्तींविषयी आकर्षण हे वाढताना दिसत आहे. त्यामुळे योग्य ती खबरदारी मेष राशीच्या जातकांनी घेतली पाहिजे. कोणत्याही प्रकारच्या अनैतिक संबंधांना तुम्ही थारा देऊ नये. परंतु असे असले तरी आर्थिकदृष्ट्या हा कालखंड मेष राशीसाठी चांगला असणार आहे. नवीन प्रॉपर्टी किंवा जमीन, वास्तू खरेदी करणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या अचानक लाभाचे योग हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जीवनसाथीकडून सुद्धा लाभाचे संकेत हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. व्यापार हा सुद्धा तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. आणि मेष राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता आहार आणि दिनचर्या तुम्ही संयमित ठेवली पाहिजे आणि आपले जीवन हे प्रामाणिकपणे या कालखंडात व्यतीत करणे हा त्यासाठीचा सर्वात सोपा उपाय आहे. उपाय म्हणून मेष राशीच्या जातकांनी सुद्धा पक्ष्यांना दाणे खाऊ घालणे, त्याचबरोबर कुलदेवतेची किंवा लक्ष्मी मातेची आराधना करणे यासारखे उपाय तुमच्यासाठी हितकारी ठरू शकतात. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा शुक्र सप्तम भावातून गोचर करत आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य सौख्याचा, विवाहाचा, त्याचबरोबर व्यापाराचा भाव आहे.
आणि वृषभ राशीसाठी हा लग्नेश आणि षष्ठेश आहे. वृषभ राशीलाही विरुद्ध लिंगींचे आकर्षण वाढण्याची शक्यता या कालखंडात दिसून येत आहे आणि त्यामुळे दाम्पत्य जीवन हे बाधित होऊ शकते आणि म्हणून योग्य ती खबरदारी घेणे आणि नैतिकतेचे आचरण करणे तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर आपल्या रागावर सुद्धा तुम्ही नियंत्रण ठेवले पाहिजे आणि आपल्या भावनांवर सुद्धा तुम्ही नियंत्रण ठेवले पाहिजे. आपल्या जोडीदाराशी तुम्ही या कालखंडात प्रामाणिकपणे वागणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र आहे. विवाह सौख्य बाधित होणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्याच हातात असणार आहे. प्रवास करणार असाल तर या कालखंडात प्रवास योग हे फारसे तुमच्यासाठी सुखावह असलेले दिसून येत नाही. व्यापाऱ्यांसाठी मात्र हा कालखंड चांगला असणार आहे. नवीन व्यापाराच्या सुरुवात करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. आणि वृषभ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना किडनी संबंधी काही विकार आहेत किंवा ज्यांना मधुमेह आहे किंवा मूत्रसंस्थेचे विकार आहेत अशांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. आणि उपाय म्हणून वृषभ राशीच्या जातकांनी लक्ष्मीची आराधना करणे, लक्ष्मी मातेला शुक्रवारी लाल पुष्प अर्पण करणे यासारख्या उपायांनी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी तुम्ही सुखावह करून घेऊ शकणार आहात. आणि मिथुन राशीसाठी षष्ठ भावातून हे शुक्राचे गोचर होत आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा आहे आणि मिथुन राशीसाठी शुक्र हा व्ययेश आणि पंचमेश असतो. परिवारामध्ये अनाकारण वाद होण्याची शक्यता हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. कोणत्याही प्रकारच्या अनैतिक कार्यापासून तुम्ही स्वतःचा बचाव करणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रात सुद्धा विरोधकांपासून सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. विरोधक हे तुमच्यासाठी फक्त काही अडचणी निर्माण करू शकतात, परंतु ते त्यात यशस्वी होणार नाहीत. तुमच्या व्यक्तिमत्वाला फक्त ते बाधा आणू शकतात आणि म्हणून तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व हे सांभाळलेच पाहिजे. तरीसुद्धा वरिष्ठांचा सहयोग हा तुम्हाला मिळताना दिसत आहे. आणि उपाय म्हणून मिथुन राशीच्या जातकांनी सुद्धा लक्ष्मी देवीची आराधना करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. स्वास्थ्य म्हणून तुम्ही तुमचा आहार हा नियंत्रण ठेवला पाहिजे आणि त्यायोगे तुम्ही आपल्या स्वास्थ्याची काळजी घेऊ शकता. आणि उपाय म्हणून लक्ष्मीची आराधना मिथुन राशीसाठी सुद्धा श्रेयस्कर असणार आहे किंवा आपल्या कुलदेवतेची आराधना ही सुद्धा तुम्ही करू शकता. कर्क राशीच्या जातकांसाठी हा शुक्र गोचरीने पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे आणि कर्क राशीसाठी तो लाभेश आणि चतुर्थेश आहे. त्यामुळे परिवारामध्ये एकंदरीत सुखद स्थिती हा शुक्र निर्माण करणार आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड जीवनामध्ये बहार आणणारा असणार आहे, परंतु गैरसमज होणार नाही याची सुद्धा दक्षता ही प्रेमीजनांनी घेतली पाहिजे आणि भावनांचा अतिरेक हा त्यांनी टाळला पाहिजे. ज्ञानार्जनासाठी हा कालखंड चांगला आहे. जे ग्लॅमरस क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत किंवा जे संगीत, नृत्य किंवा कलाकार आहेत त्यांच्यासाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण त्यांच्यासाठी अनुकूल असणार आहे. आणि आर्थिकदृष्ट्यासुद्धा कर्क राशीसाठी हा शुक्र अनुकूल असलेला दिसून येत आहे. कर्क राशीचे स्वास्थ्य हे सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येत आहे. आणि उपाय म्हणून कर्क राशीच्या जातकांनी लक्ष्मीची आराधना, लक्ष्मीला शुक्रवारी कमळ पुष्प अर्पण करणे, त्याचबरोबर शंकराला सफेद चंदन अर्पण करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर कर्क राशीला सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सुखदरित्या व्यतीत होण्यास ही मदतच मिळणार आहे. तर सिंह राशीसाठी चतुर्थ भावातून हे शुक्राचे गोचर होत आहे. येथे शुक्र हा दिग्बली असतो आणि सिंह राशीसाठी तो दशम भावाचा आणि तृतीय भावाचा स्वामी आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रात हा कालखंड चांगला असणार आहे. मित्रपरिवारामध्ये तुम्ही तुमचा अधिक वेळ व्यतीत करताना दिसत आहात. घरातील वातावरणही एकंदर आनंददायी आणि सुखद असणार आहे. सुखसुविधाही मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न देखील करणार आहात. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड सिंह राशीसाठी चांगला आहे आणि प्रवास हे सुद्धा तुमचे सुखकर होताना दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड सिंह राशीच्या जातकांसाठी अनुकूल असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये समाधानकारक यश तुम्हाला मिळताना दिसत आहे. परिवारामध्ये सुखद वार्ता ही तुम्हाला परिवारातून मिळणार आहे आणि एकंदरीत प्रगतीपथावर नेणारा असा हा सिंह राशीसाठीचा कालखंड असणार आहे. जीवनातील नकारात्मकता दूर होण्यासाठी हा शुक्र तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे. उपाय म्हणून शुक्रवारी लक्ष्मीची आराधना करणे, लक्ष्मीच्या स्तोत्राचे पठण करणे, लक्ष्मी मंत्रांचा जप करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही तुमचे चारित्र्य हे शुद्ध ठेवले पाहिजे, ज्यायोगे शुक्राचे हे गोचर तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी तृतीय भावातून शुक्राचे हे गोचर भ्रमण होत आहे. कन्या राशीसाठी नवम भावाचा आणि द्वितीय भावाचा हा शुक्र हा मालक असतो. नवम भाव हा भाग्याचा तर द्वितीय भाव हा धनाचा भाव आहे. धनार्जनाच्या दृष्टीने हा कालखंड कन्या राशीसाठी त्यामुळे अत्यंत श्रेष्ठ असाच म्हणावा लागणार आहे. प्रेमी जीवनात सुद्धा सुखद वातावरण निर्माण करणारा असा हा कालखंड असणार आहे. परंतु तुम्ही सुद्धा नैतिकतेचे आचरण हे केलेच पाहिजे. हा शुक्र मंगळाबरोबर आहे. शुक्र आणि मंगळ हे दोघे एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. मंगळ हा वासनांना बळ देणारा ग्रह आहे आणि शुक्र हा कोमल तर स्त्रीकारक ग्रह आहे. आणि म्हणून शुक्र हा जरी स्वराशीच्या मंगळाबरोबर असला तरीसुद्धा काही दक्षता ही आपण घेतलीच पाहिजे.
प्रवास योग हेही तुम्हाला या कालखंडात येताना दिसत आहे. या शुक्राची भाग्यभावावर दृष्टी आहे, त्यामुळे कार्यक्षेत्रात तुम्हाला मनासारखी सफलता मिळवताना दिसत आहे. विशेषतः जे सौंदर्य प्रसाधने किंवा अशासारख्या व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम असणार आहे. तुम्हाला सुद्धा शुभवार्ता मिळण्याचे संकेत हा शुक्र घेऊन येत आहे. विद्यार्थ्यांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण चांगले आहे. जे कन्या राशीचे जातक बँकिंग, मॅनेजमेंट किंवा सल्लागार क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्यासाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असणार आहे. जीवनामधील अडथळे दूर होऊन तुम्ही पुढील मार्गाला लागण्यासाठी हा शुक्र तुमच्यासाठी अनुकूलता निर्माण करत आहे. उपाय म्हणून कन्या राशीच्या जातकांनी स्त्रियांचा योग्य तो सन्मान करणे हा त्यांच्यासाठीचा अत्यंत साधा, सोपा आणि चांगला उपाय आहे. त्याचबरोबर लक्ष्मीची आणि कुलदेवतेची आराधना ही सुद्धा तुम्हाला शुक्राचे बळ वाढवण्यास आणि शुक्राची अनुकूल फळं देण्यासाठी सहाय्यकारी ठरणार आहे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींवर पडणारा प्रभाव हा आजच्या भागामध्ये पाहिलेला आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या राशींची चर्चा करणार आहोत. आज येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.